नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी संगमनेर मुख्य ब्रँचमध्ये आता लग्न सराईनिमित्त आम्ही एक अ, नवीन ऑफर या ठिकाणी काढलेली आहे. अस्सल आणि हुबेहूब बावीस कॅरेट सोन्यासारखे दिसणारे एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमधील लॉंग मंगळसूत्र, अतिशय सुंदर असं वर्क केलेलं, नाजूक काम केलेलं. यामध्ये आपणास मंगळसूत्र, वाटी, पेंडंट, हव्या तशा डिझाईन यामध्ये आपल्याला मिळणार आहे. याची हाईट बत्तीस चौतीस इंचापर्यंतची आहे. तर तीन हजार चारशे रुपये किंमत असलेली ही लॉंग मंगळसूत्र. त्याचप्रमाणे अठरा इंची शॉर्ट मंगळसूत्र सोळाशे रुपये किंमत असलेले. यामध्ये देखील आपल्याला खूप साऱ्या डिझाईन आहेत. त्याबरोबर गोल्ड प्लेटेड डेली यूजसाठी चालणाऱ्या या बँगल सेट, यामध्ये देखील दोन बँगल, चार बँगल, सहा बँगलचे सेट उपलब्ध आहेत. तर या लग्न सराई ऑफरमध्ये चौतीसशे रुपये किंमत असलेलं लॉंग मंगळसूत्र, सोळाशे रुपये किंमत असलेलं शॉर्ट मंगळसूत्र, चारशे रुपये इतकी किंमत असलेल्या गोल्ड प्लेटेड बांगडी सेट आपल्याला फक्त पंचवीसशे शहात्तर रुपयामध्ये दिलं जाणार आहे. दोन हजार पाचशे शहात्तर रुपयामध्ये इतके दागिने आपल्याला या लग्न सराई ऑफरमध्ये दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे सुंदर अशी पैठणी साडी देखील आपल्याला यासोबत गिफ्ट दिली जाणार आहे. साडीमध्ये आपल्याला पसंतीनुसार कलर या ठिकाणी मिळणार आहेत. अतिशय स्वस्त आणि मस्त ऑफर ही आम्ही या ठिकाणी लग्न सराईनिमित्त काढलेली आहे. एक लॉंग मंगळसूत्र, एक शॉर्ट मंगळसूत्र, एक बँगलचा सेट आणि एक पैठणी साडी. अतिशय सुंदर अशी ही ऑफर गेल्या वर्षी देखील आम्ही काढली होती. त्यावेळेस आमचे त्या ऑफरचे रेट होते तीन हजार पाचशे दोन रुपये. यावरती हीच ऑफर या वर्षासाठी आम्ही आता आजपासून लॉन्च करत आहोत. आपल्याला या प्रकारच्या ऑफर आमच्या प्रत्येक शॉपमध्ये देखील मिळणार आहेत. अशोक काका एक ग्रॅम गोल्डच्या सध्या एकवीस ब्रँचेस आता महाराष्ट्रामध्ये आहेत.
अहिल्यानगर जिल्हा, सं छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये आमच्या एकवीस ब्रँचेस झालेल्या आहेत. बावीसावी एक ब्रँच आता आमची लवकरच गुजरात जवळचं सिल्वासा दमन या ठिकाणी मोठं शोरूम आमचं होत आहे. आपल्याला या सर्व ब्रँचेसमध्ये या प्रकारच्या ऑफर खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. त्याचप्रमाणे ऑल ओव्हर इंडिया, संपूर्ण भारतभर शिपिंग फ्री या प्रकारच्या ऑफर्स आपल्याला ऑनलाईन फोटोद्वारे घरपोच मिळणार आहेत. त्यासाठी आपण आमच्या ज्या एकवीस ब्रँचेस आहेत त्याची माहिती सग सर्व आपणास डिस्क्रिप्शन बॅ बॉक्समध्ये समजणार आहे. त्यावरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. याचं शिपिंग फ्री असणार आहे. पन्नास हजारहून अधिक डिझाईन असलेला ज्वेलरी आपल्याला उपलब्ध आहेत. धन्यवाद.